बाळूमामा हे भारतीय धनगर समाजातले एक गूढवादी संत योगी होते आणि लोक त्यांना शिवाचा अवतार मानत असत. बाळूमामांनी स्वतःच्या कुटुंबापेक्षा गरिबांची सेवा करण्यावर अधिक भर दिला. त्यांनी आपल्या साध्या शिकवणीतून लोकांच्या अनेक समस्या आणि अडचणी सोडवल्या. त्यांच्याकडे सर्व जाती आणि वर्गाचे लोक अडचणी घेऊन येत होते. बाळूमामांचा अंधश्रद्धेवर अजिबात विश्वास नव्हता. बाळूमामा नेहमी शाकाहारी अन्न खायचे आणि गारगोटीचे मुळे महाराज हे त्यांचे गुरु होते. ज्ञान हे जीवन आहे आणि अज्ञान हे मरण आहे असं ते लोकांना ठामपणे सांगत असत. बाळूमामा उत्साही होते आणि अतिशय साधं असं जीवन जगणारे होते. त्यांना नेहमी टापटीप राहायला आवडत असे आणि म्हणूनच ते नेहमी स्वच्छ कपडे सुद्धा घालत असत. त्यांनी संपूर्ण जगालाच त्यांचं कुटुंब मानलं होतं आणि म्हणूनच त्यांना जगद्गुरू असंही म्हणतात. सर्व इच्छा, आकांक्षा, आनंद, भीती, समाधान, शांती या सगळ्या भावना बाळूमामांच्या चरणी आहेत असं मानलं जातं. बाळूमामांचा जन्म कर्नाटकातल्या बेळगाव जिल्ह्यातल्या चिक्कोडी तालुक्यातल्या अकोल गावात 1892 मध्ये झाला. त्यांच्या आईचं नाव सुंदरा आणि वडिलांचं नाव मायाप्पा असं होतं. बाळूमामांची आई बाळूमामांचे प्रचंड लाड करायची. लहानपणी ते खूप हट्टी होते. वडील मायाप्पा यांना सतत बाळूमामांची काळजी वाटत असायची. कामाचं वळण लागावं यासाठी मायाप्पांनी त्यांना गावातल्या चंदूलाल शेटजी जैन यांच्याकडे नोकरीसाठी पाठवलं. शेटजींच्या घरच्या बकऱ्या जंगलात चरायला नेण्याचं काम बाळूमामांवर सोपवण्यात आलं होतं. बाळूमामा त्यांचं काम व्यवस्थितही करत होते. काम करत असताना ते बाभळीच्या काटेरी झाडाची गादी करून त्यावर झोपत असत. बाभळीच्याच काटेरी जाळीदार कोंबराला ते खुशाल टेकून बसत असत असं सांगितलं जातं. चंदुलाल शेटजींच्या गोठ्यातल्या एका कोपऱ्यात बाळूमामा निवांत पडून राहत असत. शेटजींनी दिलेल्या फुटक्या थाळीत जेवत असत आणि जेवून झालं की थाळी घासून पुन्हा स्वच्छ करत असत. एकदा सहजच गोठ्यामध्ये गेलेल्या शेटजींच्या म्हाताऱ्या आईला बाळूमामांच्या थाळीतून तेजस्वी प्रकाश परावर्तित होत असल्याचं दिसून आलं. त्यांनी कुतूहलाने ही थाळी उचलली तेव्हा थाळीच्या मध्यभागी त्यांना बस्तीचं दर्शन घडलं अशी कथा आहे. बाळूमामा लहानपणी काय बोलायचे आणि काय करायचे हे सर्वसामान्यांच्या आकलनापलीकडचं असायचं आणि म्हणून लोक त्यांना खुळा म्हणजे वेडा म्हणत असत. ते मध्येच कधी कधी एखाद्या उंच झाडावर जाऊन बसायचे किंवा काटेरी पिंजऱ्यावर ध्यान करत असायचे. पण मामांच्या कार्याची माहिती असलेले लोक मात्र बाळूमामांच्या चरणी डोकं टेकवत असत आणि इतर लोक त्यांना वेड्यात काढत असत. लोकांचं तर जाऊ दे, पण त्यांचे वडील मायाप्पा सुद्धा बाळूमामांना वेडच समजत होते. त्यांना बाळूमामांच्या वागण्याचा राग येत असायचा, कारण बाळूमामांचं वागणं इतर सामान्य मुलांसारखं त्यांना वाटतच नसायचं. परंतु बाळूमामांच्या आईचा त्यांच्यावर खूप जीव होता.
त्यांची आई नेहमी त्यांच्या बाजूने बोलायची. बाळूमामांना दोन भाऊ आणि एक बहीण सुद्धा होती. पण बाळूमामांना संसारातही रस नव्हता. त्यांना लोकांच्या समस्या सोडवायला, त्यांना अध्यात्माचा मार्ग दाखवायला आवडत असे. त्यांचे वडील मायाप्पा सतत बाळूमामांची काळजी करत असत. आपल्या मुलांनी त्यांच्या मुलांसारखं वागावं अशी त्यांची इच्छा होती. पण बाळूमामा त्यांच्या मनासारखंच करायचे. बाळूमामांचं लग्न झालं तर बाळूमामा आपोआप बरे होतील असा विचार त्यांच्या घरच्यांनी केला होता. त्यामुळे त्यांनी आपल्या बहिणीच्या मुलीसोबत बाळूमामांच्या इच्छेविरुद्धच त्यांचं लग्न लावून दिलं. पुढे बाळूमामा आपल्या बहिणीसोबत राहायला गेले. सासूरवाडीच्या 15 मेंढ्यांची काळजी घेत त्यांनी स्वतःच्या मेंढ्या पाळल्या. आपल्या कळपाची काळजी घेताना त्यांनी अनेक चमत्कारही केले. त्यांनी गरीब आणि गरजूंना मदत केली. ते महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या काही भागात मेंढ्या चरण्यासाठी लांबचा प्रवास करत असत. त्यांना कन्नड आणि मराठी भाषा या दोन भाषा उत्तम येत होत्या. स्वच्छ धोतर, पूर्ण बाह्यांचा शर्ट, डोक्यावर रुमाल, पायात चामडी चपला, हातात धनगरी काठी, सडपातळ उंच कोरी देहयष्टी, सावळा वर्ण असलेले बाळूमामा कानडी आणि मराठी भाषा अस्खलितपणे बोलत, तर खेरूत मंडळींशी खेरवळ भाषेत बोलत असत. माणसाने माणसासारखं वागावं ही त्यांची शिकवण होती. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यात त्यांचे भक्त मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळतात. लोक बाळूमामांची संत म्हणून पूजा करू लागली. एवढंच काय तर बाळूमामांच्या मेंढ्या सुद्धा पवित्र मानल्या जातात. बाळूमामांच्या कळपातल्या मेंढ्याही दूध देत असत अशी पूर्वीपासूनची एक मान्यता रूढ होती. त्याशिवाय ज्या शेतात बाळूमामांच्या मेंढ्या चरत असत किंवा नुसतं बसत असत तिथे चांगलं पीक येतं अशीही त्या काळच्या लोकांची धारणा होती. बाळूमामा मेंढ्या चरण्यासाठी सतत एका ठिकाणहून दुसरीकडे जात असत. ते आणि त्यांची मेंढरं गावाबाहेरच्या जंगलात तळ ठोकून असत आणि त्या जागेला बाळूमामांचा तळ असं म्हटलं जात असे. शहराबाहेर असताना अशा जंगलात राहणं साहजिकच होतं, पण स्वतःच्या गावात असतानाही ते घरी कमी आणि तळाशी जास्त वेळ घालवत असत. बाळूमामा तळागाळातल्या लोकांच्या तक्रारी आणि समस्या सोडवत असत.